काय करावं तुमचं राह ना तुमच्यासारखे काय पुढे आज आंबेजोगाई नगर परिषदेच्या आवारामध्ये आमचे मित्र अभिजितजी लोमटे हे जयवंती नदी अतिक्रमण मुक्त करण्यासाठीच त्यांचं आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे आणि ते उपोषण सुरू असल्यामुळं आज या ठिकाणी भेट द्यायला मी त्या ठिकाणी आलेलो आहे अंबेजोगाई शहरातील नागरिकांना मी आवर्जून आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्यावेळेसपासून प्रशासक या ठिकाणी नगर परिषदेवर आला त्यावेळेसपासून या नगर परिषदेच्या माध्यमातून असे कितीतरी अनियमित कामं या ठिकाणी करण्यात आलेली आहेत मग अनेक विकासकामाच्या संदर्भातलं जे काही विकासकामामध्ये करण्यात आलेला भ्रष्टाचार असेल जे कामं न करता त्याचे कामाचे पैसे उचलणे असेल असे अनेक प्रकार या तीन वर्षाच्या प्रशासकाच्या काळामध्ये या ठिकाणी झालेले आणि अंबेजोगाई शहरामध्ये सर्रास या ठिकाणी जे लोक अतिक्रमण करत आहेत त्या अतिक्रमणाच्या संदर्भात नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी वारंवार आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे मग अंबेजोगाई शहरामधल्या विहिरी चोरीला गेल्या अंबेजोगाई शहरातली नदी चोरीला गेली अंबेजोगाई शहरामधलं ओपन स्पेस या ठिकाणी चोरीला गेलेला आहे असं वारंवार आम्ही मुख्याधिकारी त्या प्रशासनाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला परंतु मोबाईलद्वारे त्यांना बोललो पत्र दिलं पण त्याच्यावर कुठलीही कारवाई त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली नाही उलट अशा पद्धतीची प्रशासन व्यवस्था झालेली आहे की एखाद्या व्यक्तीनं जर नगर परिषदेच्या विरुद्ध काही जर माहिती विचारली तर त्याच्या विरुद्ध चौकशी लावणे त्याला त्रास देणं अशी मानसिकता या ठिकाणी नगर परिषदेच्या सर्व प्रशासनाची या ठिकाणी झालेले आहे आणि अतिशय निगरगट असं झालेलं प्रशासन याला कुठंतरी कराने या ठिकाणी एकत्रित ये येऊन हा लढा या ठिकाणी उभा केला पाहिजे कारण नगर परिषद का ही आंबेजोगाईकरांची स्वतःची संस्था आहे आणि ती संस्था चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्याच्या माध्यमातून चांगला कामकाज झालं पाहिजे ही अपेक्षा नागरिकांची आहे एखाद्या ओपन एखाद्या एरियामध्ये जर ओ लेआउट टाकला आणि त्या लेआउटमध्ये जर ओपन स्पेस ते कशासाठी ह्याचं जर त्याच्यामध्ये आपण दर्शविले असेल तर तो, तो लेआउटचं दाखवलेलं परत त्याचं चेंज करण्याचा अधिकार या ठिकाणी टाउन प्लॅनरच्या परवानगीशिवाय या ठिकाणी करता येत नाही म्हणजे शंभर टक्के ते, ते करताच येत नाही परंतु या ठिकाणी चुकीचा काहीतरी पायंडा पाडून एखाद्या उद्योगपतीला ओपन स्पेस विकणे त्याचं रेकॉर्ड नगर परिषदेमध्ये न सापडणे एखाद्या विहीर आहे ते बुजवणे त्या ठिकाणी दुकानं देणे काही दिवसापूर्वी अंबेजोगाई हो म्हणजे भगवान बाबा चौक ते स्वामी रामानंद तीर्थ या रोडवरचे अनेक गोरगरिबांचे अतिक्रमण त्या ठिकाणी काढण्यात आले ज्या लोकांचा रोजगार त्यांच्या हात पोट त्याच्यावर होतं अशा लोकांना त्या ठिकाणी बेघर करण्यात आलं आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत असताना अंबाजोगाईसारख्या या ठिकाणी जे विहीर बुजवण्यात आली खऱ्या अर्थानं ते सोर्स आहे ते बुजवता येत नाही कायद्यानं तो गुन्हा आहे पण त्याची कुठलीच ते दखल न घेतात ते विहीर बुजून त्या ठिकाणी दुकानं बांधल्याचं या ठिकाणी निदर्शन आल्यानंतर मी त्या ठिकाणी निवेदन दिलं कलेक्टरला दिलं सी दिलं आणि वारंवार सी ओना फोनवर त्या माध्यमातून त्यांना सांगितलं की बाबा ते अतिक्रमण झालं ते, ते काढा परंतु त्याच्यात कुठलीच त्यांनी दखल घेतली नाही ओ एस असतील अतिक्रमण विभागाचे असतील त्यांना वारंवार मी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि त्यांना सांगितलं की ही जी काही बुजवून दुकानं झालेत ते बेकायदेशीर झालेत ते चुकीचे झालेत त्या ठिकाणी ते काढण्यात यावे आणि गोरगरीब जे लोक रस्त्यावर आलेत त्यांचा त्या ते ठिकाणी आपण विचार करत नाहीत आणि चुकीचं या ठिकाणी दुकान देण्याचं काम या ठिकाणी करतात ते कुठल्या नियमानं तुम्ही दिलं नगरपालिका अधिनियम कुठला सांगतो की असं एखाद्या व्यक्तीनं प्रायव्हेट जर मागितलं तर मग म्हणलं मी उद्या जे बेघर झाले त्यांच्या दहा अर्ज देतो त्यांना पण तुम्ही शंभर लोकांना त्या ठिकाणी दुकाना द्या असं पण त्यांना त्या ते ठिकाणी बोललं बो बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही ते काढणार आहेत आज काढणार मी गेल्या आठ दहा दिवसापासून त्यांना जवळपास दहा बारा मोबाईलद्वारे बोललो ओएस अतिक्रमण विभागाच्या सगळ्यांना बोललो पण ते काढतो आज काढतो उद्या काढतो असं म्हणत म्हणत त्यांचं या ठिकाणी सुरू आहे या ठिकाणी अतिक्रमणाचा मुद्दा घेऊन अभिजितजी लोमटे या ठिकाणी बसलेले आहेत नगरपालिकेकडं शहरामध्ये नदी आहे जयवंती नदी त्याचं सर्व रेकॉर्ड नगरपालिकेकडं आहे आणि कायदेशीर रेकॉर्ड असताना त्यांनी तपासून त्या पद्धतीचं पाहणी करून त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या मागणीला त्यांनी न्याय देणं आवश्यक आहे ते कारण सांगतात की हे प्रकरण प्रविष्ट आहे मग न्यायप्रविष्ट प्रकरण असताना त्या पात्रामध्ये बांधकामं पक्के बांधकामं कसे होतात पक्के पूल कसे होतात याच्या संदर्भातलं यांच्याकडं कुठलीच त्या ठिकाणी म्हणजे देखरेख न करता चुकीचं बोलणं मोगम बोलणं त्याला कुठलाच आधार न न ठेवता बोलणं अशा पद्धतीचे उडवाउडीचे उत्तर या ठिकाणी उपोषण करताना त्या ठिकाणी दिलेले आणि मी सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिला की आ, जे अधिकारी आहेत उव, ते उभं म्हणजे उभारून त्या ठिकाणी उपोषण करताना त्या ठिकाणी बोलत आहेत ही अतिशय चुकीची बाब आहे एखादा करता न्याय मागणीसाठी सार्वजनिक कामासाठी जर उपोषणाला बसला असेल तर त्याचं आद व्यवस्थित सन्मानपूर्वक त्याचा प्रश्न विचारणे कायदेशीर त्यांनी जर मागणी केली असेल तर त्याचा कायदेशीरपणे त्या ते ठिकाणी ते मार्ग काढणे हे अपेक्षित प्रशासनाकडनं असतं परंतु परिस्थिती त्या सोशल मीडियावर पाहिल्यानंतर थोडं मनाला वाईट वाटलं की एखादा उपोषण करता सार्वजनिक कामासाठी जर बसला असेल आणि प्रशासन जर त्याला तशा पद्धतीचं उभारून प्रश्न उत्तर करत असेल ती अतिशय चुकीची बाब आहे अभिजितजी लोमटे हे सार्वजनिक प्रश्नासाठी या ठिकाणी बसलेले आहेत त्यामुळं त्यांची मागणी सार्वजनिक आहे त्या बाबीकडं तशा पद्धतीनं त्यांना लक्ष देण्याची गरज होती काही दिवसापूर्वी मी सोशल मीडियामध्ये पाहिलं की एखाद्या कार्यकर्त्यांनी एखाद्या व्यक्तीच्या विरोधात अर्ज दिला की ह्याचं बांधकाम जास्तीचं झालं चौकशी झालं की त्याला लगेच पत्र जातं आणि त्याच्या चौकशीची चौकशी केली जाते हे कुठल्या दिशेनं या ठिकाणी नगरपालिकेचं काम सुरू आहे ही खऱ्या अर्थानं पाहिल्यानंतर आश्चर्य या ठिकाणी वाटतं त्यामुळं प्रशासनाने या ठिकाणी स्वतःचं कर्तव्य या ठिकाणी त्यांनी समजून घेतलं पाहिजे ते जनतेचे सेवक आहेत ते मालक नाहीत हे अगोदर त्यांनी समजून घेतलं पाहिजे हे मी या माध्यमातून त्यांना या ठिकाणी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि अभिजित जी लोमटे यांनी जे उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे कायदेशीर आहे त्याचं ते त्यांनी त्या ठिकाणी जाणून घेऊन तो प्रश्न त्या ठिकाणी सोडवला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो त्यांचा प्रश्न केली अनेक वर्षापासून या पद्धतीने आंबेजोर जिल्हा निर्मितीचा प्रश्न रेंगळला त्याच पद्धतीने जयंतीच्या धर्तीमधला पात्रता अतिक्रमांचा विषय अनेक वेळा पत्रकारांनी मांडला मात्र राजकीय नेते कुणीही बोलायला तयार नाही मुळात माझा प्रश्न असा आहे की नगर परिषदेनं अजूनही त्या पात्रामध्ये कोणते अधिकृत आणि कोणते अनाधिकर बांधकाम आहेत अजून त्यांच्याकडे यादी नाही तुम्हाला काय म्हणायचं मला या संदर्भात म्हणायचं की नगर परिषदेचे जे काय प्रशासन आहे एखादा गरीब माणूस जर स्वतःच्या कष्टानं घर बांधायला त्याचं एक फूट दोन फूट जर पुढं आलं तर ते पाडायला लगेच सगळे यंत्रणा घेऊन जातात आज अंबेजोगाई शहरामधले नदी नाल्याचं काम सुरू होत था असताना था चार चार इंच चा एक एक म्हणजे सहा सहा इंच जर पुढं आलं तर त्याचं धडाधड त्यांनी त्या ठिकाणी पाडलं शटर पाडलं त्याचं पायऱ्या पाडल्या आणि एवढं मोठं अतिक्रमण होत असताना था था प्रशासन या ठिकाणी खरं खऱ्या अर्थानं झोप घेत आहे काय असं का मला या ठिकाणी सांगायचं मुद्दा उपस्थित केला की या नगर परिषदेत प्रशासक तथा सीओ आणि इतर कर्मचारी करत्याशी उभा राहून बोलत होते या संदर्भात तुम्ही काय त्याचा निषेध वगैरे करणार मी खऱ्या अर्थानं प्रशासन जे काय मुख्याधिकारी वगैरे असतात हे जनतेचे सेवक आहेत आणि एखादा व्यक्ती जर रास्त मागण्यासाठी जर उपोषण कर करायला बसला असेल तर त्याचा स प्रश्न समजून घेऊन ते जर कायदेशीर असेल तर त्याला कायदेशीररित्या उत्तर देणं हे त्यांच्याकडनं अपेक्षित असतं कारण ज्यावेळेस शासन त्यांना या ठिकाणी मुख्याधिकारी म्हणून पाठवतं तर त्यांची अपेक्षा असते तेव्हा तिथं बेकायदेशीर कुठलं काम झालं नाही पाहिजे कायदेशीर व्यवहार सगळा झाला पाहिजे ही अपेक्षा शासनाची असते परंतु त्या अपेक्षाला तर कुठलं त्यांनी म्हणजे ते लक्ष दिलंच नाही उलट त्यांनी त्या ठिकाणी उभारून राहून उभा राहून त्या ठिकाणी करत्याला बोललेले ते खऱ्या अर्थानं म्हणजे याच्याबद्दल वाईट वाटतं मला